शेजार धर्म रानोजी होत आपल्या ओस्त्रीवर बसले होते त्यांच्या शेजारी त्यांचा मुलगा पुढ्यात पुस्तके पसरून बसला होता त्याचे अभ्यासात लक्ष लागत नव्हते त्याचे सारे लक्ष गलोल तयार करण्यात होते हातातल्या रबराच्या पात्रपट्ट्या घेऊन तो गोलोल तयार करीत होता तेवढ्यात शेजारचे हरिबाबा पवार काठी टेकवत आली त्यांचे चाहूल लागतात रानोजी खोत म्हणाले या मालक कसं येणे केलं हरिबाबांनी सुस्कारा सोडला आणि काठीचा आधार घेत बैठक मारली रानोजींनी पुन्हा विचारलं कसं काय येणं केलं हरी बाबा म्हणाले तुमच्या रामाला घडीभर माझ्याकडे पाठवून द्या थोडं काम आहे पाठवून देतो काही काळजी करू नका असे रानोजी त्यांना म्हणाले पण मध्येच करत म्हणाला बाबा आज मला शाळेचा फार अभ्यास आहे आज नाही मला जायला जमणार यावर रानोजींनी आपल्या मुलाला मध्ये चढून म्हटले अरे अभ्यास तर पण आज थोडं कमी खेळ राम वडलांच्या धाकात होता तो काही बोलला नाही थोड्या वेळाने हळीबाबां निघून गेली ते गेल्यावर रानोजी रामाला म्हणाले अरे राम आपल्या शेजाऱ्यांनी काही काम सांगितलं तर लगेच असं नाही म्हणू नये शेजार धर्माला जागून तू त्यांच्याकडं जायला पाहिजे समज तू गेला नाहीस तर त्यांचं काम आणणार आहे का नाही आडायचं दुसरा कोणीतरी येऊन त्यांना मदत करीलच पण मग तुझ्याबद्दल त्यांना काय वाटेल राम थोडा वरमला काय बोलावं हे त्याला सूचेना तरी पण तक्रारीच्या स्वरात तो म्हणाला पण बाबा गोड गोड बोलून हरे बाबा नेहमीच माझ्याकडून काम करून घेतात मग त्यात काय बिघडलं अरे माणसानं कष्ट करायला कंटाळू नये कष्ट करणारं माणसाच्या अंगात ताकद वाढते शिवाय लोकांना भलेपणा मिळतो हा फायदा फार मोठा आहे तो जन्मभर तुला पुरणार आहे असे म्हणून रानोजी आपल्या मुलाला पुढे म्हणाले समज उद्या आपल्याला कोण्याची गरज लागली आणि आपल्याला शेजाऱ्यांनी तुझ्यासारखं उत्तर दिलं तर आपल्याला काय वाटेल रामाने काही उत्तर दिले नाही तो गप्प बसला मग रानोजी त्याला म्हणाले तू तसा समजूतदार मुलगा आहेस म्हणून तुला सांगतो आई असे म्हणून त्यांनी आपल्या हाताचा पंजा त्याच्यासमोर धरला आणि विचारले माझ्या हाताला किती बोटे आहेत राम म्हणाला पाच ही पाच बोटे सारखी आहेत का नाही लहान मोठे आहेत यावर रानोजी हसले आणि म्हणाले अरे ही आपल्या हाताची बोटं सारखी नाही पण ही पाच बोटं मिळून हाताचा पंजा झाला की नाही तसं पाहिलं तर प्रत्येक बोट परीनं स्वतंत्र आहे तरी एका बोटाला लागलं की शेजारच्या बोटांना दुःख होतंच त्यांच्यातील सुखदुःखाची जाणीव एकच आहे कोणतीही कामं करताना ते एकोपाने करतात ही बोटं म्हणजे एकमेकांच्या शेजारी शेजाऱ्यांनी परस्परांचा उपयोगी पडावं रामला आपल्या वडिलांचे चांगणे एकदम पटले तो हसला आपल्या हाताच्या पंजाकडे त्याने पाहिली पंजाची हालचाल केली मोठं दाबले आणि उघडून व तो आपल्या वडिलांकडे बघून म्हणाला बाबा तुम्ही म्हणता ते खरं आहे मी जातो हरिबापांकडे त्याचं काय काम असेल ते करतो रामाच्या वडिलांना त्याच्या या उत्तराने मोठा आनंद झाला